कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयो ही ढळेना, गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. श्रीराम. आपण एखादी गाठ दोनदा तीनदा घट्ट मारली की ती सुटत नाही. सुटू नये म्हणून गाठी अशा एकावर एक दोन तीन माराव्याच लागतात. तसेच एखादा विषय नीट समजावा म्हणून दोन तीनदा सांगावाच लागतो. एखादी गोष्ट ठासून सांगायची असेल तर असे बऱ्याचदा सांगावे लागते. तीच गोष्ट समर्थांनी येथे केली आहे. त्याच त्या क्रियापदाचा वापर समर्थांनी मूळ विषय नीट समजावा म्हणून केला आहे. त्याबरोबरच परंपरेने चालत आलेल्या आपल्या जुन्या मूल्यांची समज अहंता म्हणजे अहंकार सोडल्याशिवाय येणार नाही असं त्यांनी पुढे सांगितलं आहे. आपली हुशारी, बुद्धिमत्ता, कामे करण्याचे कौशल्य, आपली स्मरणशक्ती, आपण समाजासाठी करीत असलेले काम याचा आपल्याला अहंकार होऊ शकतो. पण तितकीच हुशारी असूनही समाजाकरता काम करताना कुठेही अहंकार नाही, मीपणा नाही आणि प्रसिद्धीची हौस नाही अशा कितीतरी व्यक्ती, जोडपी महाराष्ट्रात होऊन गेली आणि आजही आहे. आनंदवनाचे बाबा आमटे आणि त्यांचे सगळेच कुटुंब, तसेच मेळघाट भागात आदिवासींसाठी काम करणारे कोल्हे पतीपत्नी यांची नावे तू ऐकली आहेस का? आज तुला मेळघाट व बैरागड या आदिवासी टप्प्यात आदिवासींच्या विकासासाठी आपलं सगळं आयुष्य खर्च करणाऱ्या डॉक्टर रवींद्र आणि स्मिता कोल्हे यांची गोष्ट सांगते, ऐक. स्मिता मांजरे नावाची एक मध्यमवर्गीय सुखवस्तू कुटुंबातील मुलगी. वकील आणि डॉक्टर अशा दोन्ही पदव्या स्मिताताईंनी मिळवल्या. मात्र आवडीप्रमाणे वकिली न करता नागपुरात स्वतःचा दवाखाना सुरू केला आणि तो चांगला चालूही लागला. डॉक्टर स्मिताच्या हाताला चांगला गुण होता. स्वतःचा दवाखाना झाला आणि आर्थिकदृष्ट्या त्या स्वतंत्रही झाल्या. मुळात सुखवस्तू कुटुंब आणि आता स्वतःची कमाई, त्यामुळे चैनीच्या वस्तू त्यांची खरेदी स्मिताताईंना अवघड मुळीच नव्हती. अशा वस्तू त्या अगदी सहज विकत घेऊन वापरत. शिक्षण झालं, मुलगी कमावू लागली आणि त्या काळाप्रमाणे आता त्यांच्या घरात ताईंच्या लग्नाचा विचार सुरू झाला. त्यांच्या एका परिचितांनी डॉक्टर रवींद्र कोल्हे यांचे स्थळ घरी सुचवले. डॉक्टर कोल्हे हा एक ध्येयवेडा तरुण डॉक्टर. ते MD पूर्ण करत होते. मात्र एकीकडे MBBS झाल्यावर लगेचच त्यांनी बैरागड या मेळघाट जिल्ह्यातील गावी जाऊन आदिवासींची सेवा करणे चालू केले होते. आपल्या वैद्यकीय शिक्षणाचा उपयोग याच भागातील आदिवासी लोकांसाठी करावा हाच त्यांचा विचार होता आणि त्याचवेळी हा ध्येयवेडा तरुण योग्य पत्नी शोधत होता. डॉक्टरांना त्यांच्याप्रमाणेच आदिवासी भागात आवडीने राहून मनापासून वस्तीवरील लोकांची सगळी काळजी घेईल अशीच पत्नी हवी होती.
स्मिताताईंच्या एका परिचितांनी हे स्थळ सुचवले खरे आणि त्याचबरोबर या मुलाच्या चार अगदी वेगळ्या अटीही सांगितल्या. त्या अटी होत्या: महिन्याला 400 रुपयांमध्ये संसार करावा लागेल, साधारणपणे 40 किलोमीटर पायी चालता आले पाहिजे, लोकांसाठी समाजासाठी भिक्षा मागण्याची तयारी असली पाहिजे आणि चौथी अट म्हणजे लग्न थाटामाटात न करता साधेपणाने कोर्टात करावे लागेल. अगदी सुरुवातीला या अटी स्मिताताईंना तशा जरा विचित्रच वाटल्या, कारण एक चांगलं आयुष्य जगणं सोडून मौज मजा करायची, मनसोक्त खरेदी करायची, हे सगळं सोडून कुठेतरी रानात आदिवासी भागात जाऊन राहायचे व काम करायचे ही कल्पनाच त्यांना कशीतरी खरं तर नकोशीच वाटली. हे आलेले डॉक्टर कोल्हे यांचे स्थळ एकीकडे स्वतःचा दवाखाना चालूच होता आणि एकदा ताईंनी विनोबा भावे यांचे गीता प्रवचने हे पुस्तक वाचले. जसजसे स्मिताताई हे पुस्तक वाचत गेल्या तस तसा हे लग्न व त्या अटी यांचा विचार त्या करू लागल्या. मला नक्की काय करायचे आहे, माझा स्वधर्म म्हणजे मला नेमून दिलेले काम काय आहे, या विचारांनी त्यांना भंडावून सोडले. अंगावर घालायला उत्तम कपडे, दागदागिने, फिरण्यासाठी गाडी, चांगली कमाई हे सगळं असूनही आपल्याजवळ काहीतरी नाही असं स्मिताताईंना वाटू लागले. एक दिवस मात्र विचार करता करता लक्षात आलं, माझा स्वधर्म हाच आहे का? आपल्याला नक्की काय करायचे आहे हे त्यांना समजले. डॉक्टर कोल्हे यांच्याबरोबर लग्न करायला स्मिताताईंनी होकार दिला. अखेर 1988मध्ये या दोघांनी लग्न केले आणि डॉक्टर स्मिता मांजरे आता डॉक्टर स्मिता रवींद्र कोल्हे म्हणून सातपुडा पर्वतरांगातील अरण्यात असलेल्या बैरागडला आल्या. तू लग्न म्हणजेच्या कितीतरी मिरवणुका पाहिल्या आहेस, किती थाट असतो ना वरातीचा, रोषणाई, फटाके आणि काय काय, पण हे लग्नच मुळी वेगळं होतं. लग्नाच्या दिवशीसुद्धा नवऱ्याच्या घरी निघालेली ही नवी नवरी तालुक्याच्या ठिकाणापासून बैरागडपर्यंत 35 किलोमीटर चालत गेली होती. स्मिताताई जेव्हा बैरागडमध्ये आल्या तेव्हा त्यांचं स्वतःचं घर तर नाहीच, साधी झोपडी देखील नव्हती. आजूबाजूच्या लोकांनी लाकडे आणि गवताने साकारलेली झोपडी तयार करण्यासाठी त्यांना मदत केली. डॉक्टर रवींद्र कोल्हे पूर्वीपासूनच तेथे आरोग्य केंद्र चालवत होते. ते 1 रुपया इतकीच फी दवाखान्यात येणाऱ्या आदिवासी लोकांकडून घेत असत. लोकांची गरिबी खूपच, त्यामुळे औषधं विकत आणणे त्यांना परवडणारेच नव्हते. औषधं तर गरजेचीच, पण देणार कशी, कुठून आणायची हा प्रश्न होताच. त्यासाठी शहरातील श्रीमंतांकडून डॉक्टर रवींद्र जमतील तितकी औषधेही उपलब्ध करून देत होते. सतत शहरी वातावरणात राहिलेल्या स्मिताताईंचा एक वेगळाच प्रवास सुरू झाला. वीज नाही, नळ नाही, पिठाची गिरणी नाही, जवळपास दुकाने नाहीत, अशी सगळीकडे अवस्था होती. आजूबाजूला दारिद्र्य व आजाराने हैराण झालेली आदिवासी कुटुंबे, त्यांची भाषा वेगळी, चालीरीती वेगळ्या, पण एकदा मनापासून काम स्वीकारले की अडचणी येत नाही. थोड्याच काळात सगळी कामे त्यांना करता येऊ लागली.
मुळात डॉक्टर, त्यामुळे आपणही पेशंट तपासावे असे ताईंना वाटत असे. पण त्या भागातील लोकांचा एक स्त्री डॉक्टर असू शकते यावर विश्वासच नव्हता. मात्र अशी एक घटना घडली आणि लोकांनी स्मिताताई डॉक्टर असल्याचे मान्य केले. वाघाने शब्दशः फाडलेल्या एका पेशंटला स्मिताताईंनी सुमारे 400 टाके घातले. अत्यंत चिकाटीने त्यांनी हे काम पूर्ण केले आणि तो पेशंट वाचला. काही दिवसात बरा झाला आणि तेव्हापासून आदिवासी लोकांनी स्मिताताईंना डॉक्टर म्हणून स्वीकारले. आता तर तपासायला ताईच हव्यात असा त्यांचा आग्रह असतो. मेळघाटात कुपोषणाचे म्हणजेच गरजे इतकेही अन्न न मिळाल्याने आदिवासी लोकांचे मृत्यू होत असत. आताही होतात, पण आता प्रमाण खूप कमी झालं आहे. यावरच डॉक्टर कोल्हे पतीपत्नीने मोठे काम केले. सरकारला डॉक्टर स्मिता आणि रवींद्र कोल्हे यांनी मेळघाट येथील भीषण अन्नटंचाई आणि त्यामुळे घडणारे बालमृत्यू व मातामृत्यू यांची माहिती दिली. आता सरकार आणि डॉक्टर कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे या भागातील परिस्थिती बरीच सुधारली आहे. नागपुरातील मध्यमवर्गीय घरातील ही मुलगी आता आदिवासींची आई झाली, बहीण झाली. एखादे व्रत घेणे सोपे असते, पण ते कायम स्वीकारणे, त्यातच अंग झोकून देऊन काम करणे खूप कठीण असतात, खूप कठीण असते. समर्थ सांगतात तसा अहंकार या दोघाही डॉक्टरांना नाही. आपल्या आजूबाजूला असं काम करणारी कितीतरी माणसे असतात. आपल्या स्वतःच्या सुखाचा विचार न करता, केवळ ऐशो आरामात लोळत न पडता समाजासाठी काम करणारी माणसं आपल्यासाठी आदर्श असतात, असायलाही हवीत. ही सुद्धा एक प्रकारची देशसेवाच आहे. म्हणूनच आज तुला मीही डॉक्टर स्मिता व रवींद्र कोल्हे यांची गोष्ट सांगितली. जरा काही कमी झालं, कमी मिळालं की सतत कुरकुरणारे आपण आणि ही अशी ध्येयवेडी माणसं. सर्वांभूती परमेश्वर जाणायचा ते हेच. समजलं का आता? भूक न भागल्याने माणसं काही वेळा मरण पावतात आणि आपण खुशाल अन्न वाया घालवतो. आता पानात काही टाकताना, वाया घालवताना करशील ना दोनदा विचार. जय जय रघुवीर समर्थ.